दरम्यान वैनगंगा नदीला आलेला पुराचा फटका brahmapuri तालुक्यातील आठ गावांना बसलाय. त्यामुळे बचाव पथकांसह जिल्हा प्रशासन सज्ज झालंय. गोसेखुर्द धरणातून वैनगंगा नदीत विसर्ग सुरू आहे. याचा फटका नदीकिनारी असलेली लाडज, पिंपळगाव, भोसले, भालेश्वर, चिखलगाव, अरहेर, नवरगाव, बेलगाव या गावांना बसलाय. चौदा कुटुंबांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं असून गरज पडल्यास आणखी लोकांना त्यांचा rescue operation त्यांच्यासाठी राबवलं जाऊ शकतं. आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी.
गोसेखुर्द धरणाचे जे दरवाजे उघडले आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणात वैनगंगा नदीमध्ये पाण्याचा विसर्ग होतोय आणि साहजिकच या पाण्याचा फटका जो आहे तो chandrapur जिल्ह्यातल्या brahmapuri तालुक्याला मोठ्या प्रमाणात बसलेला आहे. कारण वैनगंगा नदी जी आहे ती अगदी brahmapuri तालुक्याच्या लगत असलेली आहे नदी आणि यामुळे मोठा विसर्ग जो आहे तो पाण्याचा होतोय आणि हेच वैनगंगेचं पाणी जे आहे ते नदी शेजारच्या अनेक गावांमध्ये शिरलं आहे. नदीमध्ये छोटे नदी नाले जे आहे ते आतमध्ये पाणी घेण्याची क्षमता संपलेली आहे आणि गेल्या दोन दिवसात आपण जर brahmapuri तालुक्यात पाहिलं तर तीनशे बारा मिलीमीटर इतका पाऊस झालेला आहे आणि वरून पडणारा मुसळधार पाऊस आणि वैनगंगा नदीत असलेलं मोठं पाणी यामुळे स्थिती जी आहे ती बिकट होत चाललेली आहे.
आता पंधरा हजार क्युमेकपेक्षा जास्त प्रवाह सुरू आहे, विसर्ग सुरू आहे वैनगंगामध्ये. आणि जे पिंपळगाव आहे, आरेर नवरगाव आहे, चिखलगाव आहे, बेलगाव आहे, सहा ते सात गावं पुरामुळे बाधित झालेली आहेत. आणि लाडज जे गाव आहे ते पूर्ण इन सर्कल झालेलं आहे, म्हणजे त्याचं बेट तयार झालेलं आहे. साडेतीनशे चारशे घरं आहेत तिथं. तर आता आपण तिथं जाऊन तिथली परिस्थिती बघत आहे, त्या लोकांना रेस्क्यू करण्याची आवश्यकता आहे का. सद्यस्थितीत आपण त्यांच्या संपर्कात आहे, आता रेस्क्यू करण्याची त्यांना आवश्यकता नाही. पण पिंपळगावचे नदीकाठचे पंधरा एक कुटुंबांना आपण शाळेमध्ये स्थलांतरित केलेलं आहे, त्यांची सगळी व्यवस्था केलेली आहे.
महसूल प्रशासन आहे ते स्थितीवर लक्ष ठेवून आहे, कारण आता जर गोसेखुर्दचा हा विसर्ग असाच वाढत राहिला तर एक मोठं संकट जे आहे ते chandrapur जिल्ह्यातल्या brahmapuri, नागभीड या भागाला होऊ शकतं. सारंग पांडे, ABP Majha, brahmapuri, Chandrapur.